नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला आज आपल्या भाचीची रील शूट करायची आहे, त्यामुळे आज आपण जाणार आहोत एका नवीन लोकेशनवरती. आणि तुम्हाला त्या म्हणजे आमच्या तालुक्यात पहिलीच वेळेस ते लोकेशन दिसलेलं आहे ना, कुणालाही माहिती नाही. तर बघा, तुम्हाला आज ते लोकेशन पण दाखवतो. एवढा भारी नजारा झाला की नाही, ज्या यावर्षी जेवढा काही पाऊस काळ झालाय त्याच्यामुळं भरपूर पाणी पडले. आणि आमच्या गावापाशीच एक छो छोटंसं तळं आहे, बऱ्यापैकी पाच सहा गावं त्याच्यावरती चलते, तर ऊसाचे ते लागवड चांगल्या पद्धतीत होते.
हा, ले कपडे मग एक मिनिटात जा लवकर, मम्मीवर घालून ये तेवढं लवकर ये.
तर तिथं तुम्हाला दाखवतो की लोकेशन बघा, एकदम भारी, एवढं मस्त आहे का नाही.
आलास का नाही शिवबा? ये लवकर.
मी बघून आलो होतो पाठीमागे, आता मला माहिती नाही तेवढं, पण तिथं पाणी वगैरे आले का नाही, म्हणजे पाणी तिथून चालले का नाही.
शिव
पण आपल्याकडे ती पहिलीची पण क्लिप आहे. जर आता सध्याला जर तिथं पाणी नसेल तर मी पहिलीची दाखवतो, तुम्ही बघून घ्या. एवढं मस्त आहे ना, जर कधी पाऊस काळ परत जर झालाच तर दूर दूरवर धबधबे बघायला जाण्यापेक्षा तिथं बघा, एवढं भारी सुंदर नजारा आहे का नाही.
ए याला कशाला बघते? हा बघते. आई राहू दे मग आता मला जायचं पप्पाला घेऊन आल्यावर आंघोळ घाल ग दीदी.
गेल्यानंतर दाखवतो. ह्या आपली बादशी आहे, यांची आज रील बनवायची म्हणायची का माय. तर भेटूया मग आपण, तर भेटूया आपण लोकेशन वरती. तर मित्रांनो बघा आपला नजारा, आपल्या नजाऱ्याला. तर मित्रांनो आपल्याला जिथं लोकेशन वरती जायचंय त्याला जायला वाट एवढी डेंजर आहे का नाही. आता तुम्ही फिरायला जात असताल तसा नजारा त्याच्यापेक्षाही खतरनाक वाट आहे. कसं कसं ट्रॅकिंगला.
ट्रॅकिंग.
आणि इकडल्या बाजूला तळ आहे, मोठं तळ, खतरनाक व्ह्यू आहे. फक्त थांबले नगर थांबलो का नाही तुम्हाला दाखवतो नजारा, एवढं डेंजर आहे, अप्पा डेंजर.
दहा गावचं लोक ऊस लावतो याच्यावर.
तर मित्रांनो बघा हे तळ आहे.
ते लोक कुठं येऊन पा हे करतात त्याच्यावर येऊन
आता आपला आपलं लोकेशन आहे तिथं ते पूर्ण जे पाणी होतं ना भरपूर वाढलं होतं. आणि त्या बाजूला तिथं असं खळगी पडली, धबधब्यासारखा नजारा झाला तिथे एकदम मोठा. असं खाली झाले, गेल्यानंतर दाखवतो. पण एवढं पाणी आहे का नाही, लय पाणी झालं. बघा तळ आहे आमच्या गावला.
पाणी चालू
आता तिकडं भरपूर दूर आहे, तिथवर बघल तिथवर दिसते, पण बऱ्यापैकी आमच्या पाच सहा गावं तर आराम जगतात या तळ्यावरती, उसावर. बघा की आता तुम्हाला इथं पण दिसत असले हो का, सगळीकडे हे सगळं जे आहे ना ऊसच आहे, तुम्हाला कुठंच काही दुसरं पीक दिसणार नाही. कुठवर जाईल तिथवर नजर मध्ये बघा हो का ऊसच आहे तिकडे ते.
अरे बाबळी दिसलेली आता ऊस त्याच्या पलीकडे.
आता इथं झाड दिसणारच ना तळ्याचा भाग म्हणल्यावर.
ए हे आली हिरोईनी
हे आमच्या मॉडेल येतो का आजच्या बाची बाय आमच्या ची.
एक नंबर.
तर कसं का असं ए इशे का पुष्पा
ए करूर बाय शिके का नाही साला.
जी काय नाही साला ऍक्टर असा पाहिजे हो, बाकी काही विषय नाही. कोणचा कसला व्हिडिओ बनवायचे
असं मी फोटोशूटला चालला म्हणून असं आम्ही आज फोटोशूटला चाललेलो आहे.
असं म्हणजे?
इकडल्या साईडला तळा आहे, आमच्या शेताला पाणी सगळ्या ह्याच तळ्यावाटी जातं. तरी आम्ही आता इकडं मस्त एक सीन आलेला आहे, एक व्ह्यू आलेला आहे, जिथे की आम्ही आमच्या राहुल पाटलाचा व्लॉग बनवण्यासाठी आलो आहोत. त्याच्यासाठी मॉडेल आमची लाडकी भाची विरोहित तिवगाळे यांना घेऊन आलेलो आहे. एक नंबर विरूची कंबर, आपला नाच आलाच पाहिजे.
तर बघा का तळ आहे, आता पाणी कमी झालेलं आहे.
चला
तो भरपूर एवढं सगळं होतं ना, माझ्या किमान कमरे इतकं पाणी होतं इथं. आता पलीकडे जायचं अवघडच आहे पाण्यातून. हा तिथून तिथून वाटा इकडं सिंग the pool. त्याने डायरेक्ट गेले, आपल्या पायात बूट ते आहे, ते अवघड झाले. आता आपल्याला कुठून जावं लागेल बा, एवढा डेंजर आहे. आता मला उड्या ठोकत ठोकत जावं लागेल. वा, हो. एवढा डेंजर नजारा आहे असा. ते काहीतरी बघण्यासाठी ना लय अडथळे पार पाडावे लागतात, उगा काही भेटत नाही हो. अम्मा इकडून जातो. बुटच काढतो पब्लिक. तर बघा एक टाइम माझ्या पूर्ण गळ्यापर्यंत पाणी होतं इथं. आज मी तिथूनच चलत चाला. वेळ प्रत्येकाची त्या फक्त वेळेची वाट बघावं लागते. मग व्ह्यू बघा मित्रांनो, व्ह्यू कसला डेंजर आहे. हो का, हो का, हो का. लगेच असं दमच पडला नाही की आमचे भाऊ तर गेलेच लगे. हो का, एवढं पाण्यानं सगळं फुटून निघाले बघ. जिंदगीचं सुख काय माहिती आहे का, कोणताही क्षण वाया न घालता अशी मजा करणं. चान्स परत भेटत नाही लाईफ मध्ये. आयुष्यात आलं भाऊन लगेच ड्रेस काला आंघोळ केला धबधब्यात, मला आज नाचायचे झालं डान्स सुरू. विशेष खोल आहे हो. काय नाही, फक्त आलेला क्षण जगत जावा, कारण परत परत आम्ही बी इथे येणार नाही किंवा पाणी राहणार नाही, पाऊस पडल न पडल. आज पडलाय क्षण हाय, जगून घ्या. आता आपण झालो खाली, इकडून असंच चलत चलत आलो. आता ट्रॅकिंग लय डेंजर आहे. आयुष्यपत हे काय रे, हो का पब्लिक इथं बघा, थांबा खाली जाऊन दाखवतो. भैया सात आठ आहे इथं मेले आता. काय की इकडे काय की बाबा लय आहे तर. थांबा दाखवतो तुम्हाला काय की हो का. आता हे मला तर कळणार, मासे पकडणाऱ्याला वगैरे समजवी कुणी टाकून गेले का काय केले काय माहित नाही रे बा.
अरे काय होती?
माशाची कुठली तर प्रजात असेल. कसला बघा व्ह्यू कसला दिसतोय, एकदम डेंजर.
ओ चला हो. धबधब्यापेक्षा ना इथे एक मस्त पैकी एवढं भारी नजारा आलता. मी तुम्हाला क्लिप ऍड करतो. मी पहिले घेतलो होतो शूट, ज्या की टायमाला मला इथे यायचं होतं म्हणून असं ठरवलं मी इथं आलो होतं. एवढी मस्त दिसतंय ना, ती पण क्लिप मी ऍड करतो, तुम्ही बघा. आणि आता इथं आपल्याला रील बनवायची आपली विरूची. इथं थोडंफार अजून दुसरीकड बघू, जसं ट्रायल येईल आपल्याला तसं बनवायचे ऍडजस्टमेंट करून. हो तर आमचा भाऊ तर काय एन्जॉय एन्जॉय करू लागलाय. मग बघू आपण रील वगैरे बनवू. बघा सीन एवढं सगळं फुटले हे पाण्यानं. हे बघा एवढं सगळं सगळं असं पाण्याचं पूर्ण तिकडल्या बाजूला ते सगळं फुटून गेले. मित्रांनो आता आपली रील वगैरे बनवणं झालंय. इथंच आपण रील बनवलंय. माझ्या पण फोटो काढले. जर तुम्हाला रिझल्ट जर चेक करायचा असेल तर आपल्या इन्स्टा आयडी वर बघत चला. राहुल फोटो आणि फिल्मची आयडी आहे आपली. वाटलं तर बायोमध्ये पण मी लिंक शेअर करतो, तिथून क्लिक केल्या केल्या डायरेक्ट इंस्टाग्रामवरती जाऊ शकता. आणि आता आपल्याला मोठं म्हणजे काय एवढं डोंगर चढून जायच्या वर. उतरताना सोपं झालं पण आता चढताना लय अवघड आहे. हो हा, हे सगळं फुटलंय पाण्यानं.
वाहून गेलं इथं.
म्हणजे पहिलं थोडं होतं तिथं अडत होतं पाणी, तिथं तिथं पब्लिक अडत होतं तेव्हा ती दिसलेली का नाही ही भिंत, तिथं अडत होतं. पण ही तर अर्धी भिंत होती, थोडंसं फुटलेलं होतं, सगळंच वाहून गेले. मग ही सगळं इथलं फुटत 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 लय मोठं फुटलं की अचानक निसर्गाचं कसं आहे हो, निसर्गापुढे काही चलत नाही. आणि पाण्याचा दबाव तर तुम्हाला माहिती आहे, वीज निर्मिती कशा कशाला किती किती मोठे मोठे कामं पाण्यावर होतात. लेझर कटिंग ते म्हणतात पाण्यानंच कट होते. सगळ्यात मोठा धारदार शस्त्र म्हणजे पाणी, जिथे की काही शक्य नाही, शक्य अशक्य सगळ्याच गोष्टी होतात. स्वामींची इच्छा. तर भेटू आता आपण, आपल्याला पर्वत चढायचे, वर गेल्यानंतर भेटू. कसला भारी दिसतंय हो का असं, इथं एक आणि इथं एक, इथं एवढं इथं लय भारी होता. आता ही एक पडलेला पाणी एवढं आहे आणि हो का इकडं सगळं वाहून गेले हो का, सगळं पाण्याचा थेंबा नाही भरपूर एवढं पार तिकडं हो का इकडं एवढं सगळं पाणी माझ्या इथपर्यंत. आता मी एवढं थांबला पण एक टाइम इथून पाणी गेलं, इथून एवढं हे पूर्ण झाड हो का इकडं बघा, हो का ओळखत हो का, हे सगळं सगळं पाण्यात होतं एवढं तिथपर्यंत पूर्ण वर आहे का तिथं पाणी होतं. मी तर बुजूनच गेला असतो तवा जर आला असतो तर. चला लय पाणी होतं लय, तवा बघताना एक नजारा आता नाही, पण ही नजारा आमच्या गावाला देणार एवढं भारी एवढं भारी असं साक्षात बघायला तर लय खुशी होऊ लागली. आता व्हिडिओ मध्ये तुम्हाला नीट दिसला का नाही माहित नाही. जर इथं आसपास शेण साकोळ टिपराळ किंवा शिरूर अनंतपाळ तालुक्यातील जेवढे पण गाव आहेत, जर तुम्हाला जर लांब लांब जर फिरायला जात होत नसेल धबधबा बघायला तर शॉर्ट अँड स्वीट एवढं मस्त आहे ना, खरंच एकदा येऊन बघून जावा. <clears throat> Location तर रील झाले आता मी दाखवला, जर तुम्हाला जमलं तर बघा. तर आता शूट वगैरे आपला कंप्लीट झालेलं आहे, आता आपण निघालो रिटर्न.
तर रिझल्ट वगैरे चेक करत चला. खरंच एक बार येऊन लोकेशन बघून जावा. बार बार तर असं काही आयुष्यात फिरणं जात इकडं तिकडं होत नाही. जवळ आहे, क्षण आहे, लाईफ बी एकच बार आहे. का माहीत नाही कोण पुण्य करला आहे, कोण कर्म करला आहे, काय काय कशाचंच काही कुणालाच कुणालाच कशाचंच काहीच माहीत नाही. कुणालाच कशाचंच काहीच माहीत नाही. त्याच्यासाठी म्हणलं उद्याचा दिवस बघत बसण्यापेक्षा आजच जिंदगी जगून घ्या. पटकन या, बघून जा. लय मजा येईल, लय अपाट. बघा बघा असं हो, हो का हे ट्रॅक बघा, असलं चला जायचं मस्त पैकी. थोडं जिंदगीत काम काम नाही, कधीतरी एखादी दिवस काढून एन्जॉय बी करत जा, लाईफ जगत जा. Tour, one type of tour. Model मामा येऊया तिकडे तेच मागे. अ, या लवकर. तिथे दिसते का पक्षी? आई, अरे हो का, हो का, हो का, हे पक्षी त्यानं पण त्याच्या पोटा पाण्यासाठी फिरलेले. लय अवघड असते हो जिंदगी. कोण कशासाठी ताप, त्याला आज जेवाय भेटते का नाही त्याचा त्याला प्रश्न. आले बघ आपले मामा. कसे कसा होता नजारा?
एकच नंबर. कस पाटील म्हणतील तस एकच नंबर. नात करते का? यावंच लागते. कुठं? तळ्यावर. कुठं? तळ्यावर. अं, कसं होतं वीरू? एक नंबर होतं का नाही?
तर आता जाऊत आपण घरला. रिझल्ट वगैरे मी इन्स्टा आयडीवर टाकतो बघा. आणि आपल्या धबधब्याचा पण फोटो काढलो, तळेगावच्या धबधब्याच्या. <laughs> आता पाच गावचं तळ्या सेंटरमध्ये आहे. प्रत्येक जण म्हणते टिपराळचं तळ आहे, शेंदाचं तळ आहे, तळेगावचं तळ आहे, हे सगळेजण जास्तीच्या दैटण्याचं तळ आहे वगैरे वगैरे. प्रत्येक जण ज्या गावाच्या बाजूने जण आहे त्यानं त्या गावचं म्हणते. तर आम्ही शेंदाच्या बाजूच्या आम्ही म्हणतात तळेगावचं शेंदाचं तळ आहे, बरोबर. आम्ही आमच्या गावातून सांगता. तर बघा, सगळ्याला जर बघायचं असेल तर शंभर टक्के येऊन बघा. माझी एवढीच इच्छा आहे, कारण लाईफ परत भेटत नाही. मी दहा वेळेस ही वाक्य म्हणलं असेल, तुम्हाला बी ऐकून ऐकून कंटाळा आला असलं तर कमेंटमध्ये काहीच म्हणू नका, खरं आहे भावा म्हणा, मला समजून जाते तुम्ही शिवी दिला म्हणून. तर ह्या गोष्टीवर आता मी करतो ब्लॉग समाप्त. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग. बाय.